चाळीसगाव ग्रामीण पोलिसांकडून बकरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश. चाळीसगाव, महाराष्ट्र. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी बकरी चोरी करणाऱ्या एका आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करत तीन आरोपींना अटक केली आहे. या टोळीने चाळीसगाव तालुका तसेच जळगाव, धुळे, मालेगाव, नंदुरबार आणि संभाजीनगर ग्रामीण परिसरात अनेक बकरी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. 19 मे 2025 रोजी रात्री 1 वाजता शिंदी येथील शेतकरी नारायण बाळासाहेब तिकांडे यांच्या बकऱ्या चोरट्यांनी पळविल्या. पाठलाग करत असताना चोरटे हुंडई सेंट्रो गाडी MH 01 NA 558 सोडून पळून गेले. गाडीत एकूण आठ बकऱ्या सापडल्या, ज्यात तिकांडे यांच्या तीन बकऱ्या होत्या. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धनंजय वेरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी तीन आरोपींना निष्पन्न करून अटक केली. एक, शांताराम उर्फ जिभ्या सुकलाल गायकवाड, वय 29, रा. पिंपरखेड, ता. भडगाव. 2, अमोल महादू मालचे, वय 22, रा. यशवंतनगर, भडगाव. 3, सुनील बापू देवरे भिल, वय 23, रा. लोणी सीम, ता. पारोळा. या आरोपींनी चाळीसगावसह जळगाव, धुळे, मालेगाव, नंदुरबार आणि संभाजीनगर ग्रामीण परिसरातही अशाच प्रकारे बकरी चोरीचे अनेक गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पोलीस नाईक 2324 भगवान माळी या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या कारवाईमुळे अनेक चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.